शहरात गेल्या काही दिवसांपासून घर फोड्याचे सत्र थांबता थांबता थांबेना. चोरट्यांनी अवघ्या 72 तासात पुन्हा भरदिवसा घरफोडी केल्याची घटना समोर आली. विशेष म्हणजे गेल्या काही दिवसातील ही सहावी घटना असून अद्याप कुठल्याही घटनेचा आरोपी पकडण्यात पोलीस अपयशी झाले आहेत. यामुळे मात्र नागरिक असुरक्षित असल्याचा चर्चेला शहरात उधाण आले आहे. मूर्तिजापूर शहरातील श्री छत्रपती शिवाजी नगर येथील एका घराचे भरदिवसा कुलूप तोडून अज्ञात चोरट्यांनी शेक रोख रक्कमचे लाखो रुपयांचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना रविवार 1 डिसेंबर रोजी सकाळी 8 ते 11च्या दरम्यान उघडीस आली. प्राप्त माहितीनुसार सेवानिवृत्त उपजिल्हाधिकारी गोपाल सिंग प्रतापसिंग राठोड, वय 80 वर्ष, राहणार श्री छत्रपती शिवाजीनगर, मूर्तिजापूर यांनी दिलेल्या फिर्यादीनुसार ते व त्यांचा परिवार नेहमीप्रमाणे आठवड्यातून एकदा म्हणजेच दर रविवारी धार्मिक कामासाठी सत्संगांमध्ये सहभागी होण्यासाठी सकाळी 8 वाजता घराला कुलूप लावून सहपरिवार सत्संगला गेले होते आणि धार्मिक काम आटपून घरी परत आले असता घरच्या दाराचे कुलूप तोडलेल्या अवस्थेत आढळून आले. घरात चोरी झाल्याचा संशय आल्याने घरात शोध घेतला असता कपाटातील सोन्याच्या दागिन्याच्या 5 अंगठ्या, प्रत्येकी 1 तोळा, एक सोन्याचा दागिन्याचे बिस्किट ज्याचे वजन 2.5 तोळा व 30,000 रोख रक्कम असे एकूण किंमत 1,50,000 रुपयांची चोरी झाल्याचे पोलिसांच्या सांगण्यात आले आहे. पुढील तपास शहर पोलीसचे निरीक्षक अजित जाधव यांच्या मार्गदर्शनात उपपोलीस निरीक्षक गणेश सूर्यवंशी, गजानन ताटे, नंदकिशोर टिकार, मुन्ना पांडे, सचिन दुबे, अनिल राठोड, मंगेश विलेकर, पवन बोडखे करीत आहेत.
हे तुम्हाला कसं माहीत पडलं?
ही घटना अंदाजे 8:30च्या टाईमची आहे, 8:15च्या टाईमची. आम्ही धार्मिक कामाकरता सत्संगाकरता जात असतो 8:30 वाजता. घर बंद करून आम्ही तिकडे सत्संगला गेलो. तर सत्संग झाल्यानंतर तिकडून येऊन आम्ही पाहिलं तर आमचं ते समोरचं गेट उघडलेलं दिसलं घराच्या आणि घराच्या दाराचं कुलूप तुटलेलं दिसलं. मग आम्ही ते कुलूप उघडते दाराला आतमध्ये लोटून आत गेलो. आतमध्ये गेल्यानंतर ते कपाट वगैरे सगळं सगळं विस्कळीत झालेलं, तोडलेलं हे आम्हाला दिसून आलं. माझे त्याच्यामधले 30,000 रुपये नगदी आणि अंदाजे 5 तोळे सोनं, 5 अंगठ्या होत्या सोन्याच्या, ते तोडलेलं, कपाटाचं कपाट तुटलेलं, समोरचं त्याचं जे फलक आहे ना, फलक ते तुटलेलं. आणि हे आल्यानंतर आम्ही एकदम बाहेर आलो, म्हटलं हे कसं काय झालं, तर लोक जमा झाले समजा तिथं की काय घटना झाली, काय घटना झाली. आणि नंतर मग आम्ही लगेच पोलीस स्टेशनला आलो. पोलीस स्टेशनला आल्यानंतर त्यांना अशी अशी माहिती दिली. मग पोलीसचा स्टॉप आला तिथं, त्यांनी ते पाहिलं, चौकशी केली आणि पुन्हा वापस आम्ही पोलीस स्टेशनला आलो.
आपल्याला अशी खात्री आहे?
आम्ही तिथून आल्यानंतर घरचं कुलूप तुटलेलं दिसलं. घरात गेलो, घरातलं कानी अलमारीचं कपाट तुटलेलं दिसलं. त्यामधलं कानी माझं जे सोनं पैसे होते ते गेलेले दिसले. आणि वर माझ्या वरच्या मजल्यावर माझा मुलगा राहतो डॉक्टर, त्याचंसुद्धा कानी सोनं वगैरे हे गेल्याचं दिसून आलं.
सदरक्षणाय खलनिग्रहणाय या घोषवाक्याचा पोलीस प्रशासनास एका प्रकारे विसर पडला की काय असा सूर नागरिकांमधून मूर्तिजापूरकरांना पडल्याशिवाय राहत नाही आहे. ही अशीच घटना मूर्तिजापूर शहरामध्ये गेल्या 72 तासामध्ये 6 ते 7 ठिकाणी घरफोड्या असतील किंवा किरकोळ चोऱ्यांचा प्रकार मूर्तिजापुरास पाहावया मिळत आहे. मात्र 72 तास उलटल्यानंतरही कुठेतरी पोलीस प्रशासनाच्या वतीने आरोपी पकडण्यास यश प्राप्त होत नसल्याने मूर्तिजापूरकर असुरक्षित आहेत की काय हे मूर्तिजापूरकरांमध्ये एक प्रश्न निर्माण झालेला आहे. नुकत्याच घडलेल्या घटनेवरून भर दिवसा मूर्तिजापूर शहरामध्ये दरोडा पडतो आणि पोलीस प्रशासन मात्र एका ठिकाणी हातावर हात ठेवून बसत आहेत आणि चोरांचा शोध घेत असल्याचे सांगत आहे. यावर वरून तरी पोलीस प्रशासन नागरिकांच्या सुरक्षतेकरिता तत्पर आहेत का हा प्रश्न निर्माण झाल्याशिवाय राहत नाही आहे. Pratik Kurhekar, CEN news, Murtijapur, Akola.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।